किनळे गावच्या कुमारी शमिता तळवणेकर हिचे शंभर नंबरी यश. कठोर मेहनत घेऊन एस एस सी बोर्ड परीक्षेत घेतले नव्याण्णव टक्के गुण. वेंगुर्ले तालुक्यातून मिळविला प्रथम येण्याचा मान. गावचे सरपंच दीपक नाईक, सेवाभावी संस्था, सामाजिक क्षेत्रातील व्यक्तींनी, गावातील ग्रामस्थांनी तिचे अभिनंदन करत पुढील वाटचालीस शुभेच्छा देत केला सन्मान. सावंतवाडी तालुक्यातील किनळे गावातील कुमारी शमिता प्रशांत तळवणेकर हिने कठोर मेहनत घेत एस एस सी बोर्ड परीक्षेत वेंगुर्ले तालुक्यातून प्रथम क्रमांक पटकावला. रेडी येथील मातोश्री पार्वती राऊत विद्यालयात इंग्रजी माध्यममध्ये शिक्षण घेतलेल्या या विद्यार्थिनीने आपली आई प्राजक्ता व वडील श्री प्रशांत तळवणेकर यांच्या प्रेरणेतून व मातोश्री पार्वती राऊत विद्यालयातील शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली अभ्यास करून तिने एस एस सी बोर्ड परीक्षेत नव्याण्णव टक्के गुण मिळवीत उल्लेखनीय अशी यश संपादन केले आहे. किनळे गावचे सरपंच श्री दीपक नाईक यांनी आपल्या किनळे गावची शान वाढविल्याबद्दल कुमारी शमिता तळवणेकर हिचा सन्मान केला. सरपंच श्री दीपक नाईक यांनी शमिताच्या यशाचं कौतुक करत शमिताने मिळविलेले हे यश इतर विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायक असल्याचे सांगितले.
नमस्कार, माझे नाव शमिता प्रशांत तळवणेकर. माझ्या बाबांचे नाव प्रशांत वसंत तळवणेकर आणि आईचे नाव प्राजक्ता प्रशांत तळवणेकर. मी किनळे या गावात राहते. माझ्या शाळेचे नाव मातोश्री पार्वती राऊत विद्यालय रेडी. आता झालेल्या दहावीच्या बोर्डच्या परीक्षा परीक्षेमध्ये मला नाईंटी नाईन पर्सेंट मिळाले. अ, त्याबद् त्यामुळे सगळीच जण खूपच आनंदात आहेत. तर मला माझ्या पा म- आई व बाबा दोघांनी खूप सपोर्ट केला आणि शाळेतील प्रत्येक शिक्षकांनी व मुख्याध्यापिका यांनी पण मला खूप खूप सपोर्ट केला. त्यानंतर अम, माझे ट्युशनचे सर सर पीटर अल्फॉन्झो यांच्यानी पण मला यांनी पण मला खूप सपोर्ट केला. त्यानंतर आता जी दहावीमध्ये आहेत, दहावीमध्ये मुलं आहेत, त्यांना मी असं सांगेन की तुम्ही आतापासूनच अ, अभ्यास करा, एक टार्गेट ठरवा आणि त्या अ, त्या टार्गेटप्रमाणे प्लॅनिंग करा, टाइमटेबल बनवा आणि अ, त्यानुसार हार्डवर्क करा. आरोंदा इथे आम्हाला स्कूल बस असायची, मग तिथून आठ किलोमीटर अ, मी स्वतः प्रवास करायची. तर सकाळी मला पावणे सात वाजता अ, घरातून बाहेर गेली गेल्यावर दोन वाजेपर्यंत घरी यायची. त्यानंतर दोन वाज दोन वाजेपासनं मी अ, अभ्यास करायची. तर तेवढा वेळ मी अभ्यासासाठी द्यायची. च्या परीक्षेमध्ये मला नव्याण्णव टक्के मिळाले. त्यामुळे माझे आई वडील हे खूप खुश आहेत. तसेच मा गावातील सगळेजण खुश झाले. त्यामुळे सगळ्यांनी येऊन मला माझ्या घरी येऊन माझा सत्कार केला, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. तसेच माझ्या आई आई वडिलांनी व माझा लहान भाऊ आहे त्याने मला खूप सपोर्ट केला. म्हणजे घरात ना परफेक्ट स्टडी ॲटमॉस्फिअर मेंटेन करून दिला, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. वर्षाच्या स्टार्टिंगपासूनच मला खूप सपोर्ट केला, त्या त्यामुळे मी त्यांना त्यांचे आभार मानते. शाळेतील शिक्षकांनी व मुख्याध्यापिकांनी पण मला खूप सपोर्ट केला. त्यांनी सतत माझ्या मागे राहिले व असं एक टार्गेट टार्गेट ठेवायला सांगितलं. आणि आता जी दहावीमध्ये आता गेली आहे त्यांना पण मी असं सांगते की तुम्ही आपले हंड्रेड पर्सेंट द्या, हार्डवर्क करा, फुल एक टार्गेट ठेवा आणि त्यासाठी एक टाइमटेबल तयार करा आणि त्या टाइमटेबल प्रमाणे तेव्हाचे तेव्हाच अभ्यास पूर्ण करा. मग एकदा लास्ट स्टार्टिंगपासूनच परफेक्टली सगळं मेंटेन करा. मग एकदा लास्टला राहिल्यावर ते होणार नाही, शक्य होणार नाही म्हणून. आणि आतापासूनच खूप हार्डवर्क करा. तुम्ही हार्डवर्क करा, मग देव पण आपला आपण केलेला परिश्रम बघतो आणि आपल्याला आपण आपलं हंड्रेड पर्सेंट दिलं ना की ते कुठेच वाया जात नाही. त्यामुळे तुम्ही तुमचं हंड्रेड पर्सेंट एफर्ट्स द्या आणि जे काय भेटतं त्यामध्ये समाधानी राहा.